आणि आज हिच्याबद्दल मी थोडंसं बोलणार आहे तुमच्याशी. तेव्हा हसते ना फोटोमध्ये. <laughs> कुणाल कोणाचा मुलगा आहे ते सांगा, करतील अशी अपेक्षा तू ठेवू नकोस. कुणालला त्याचं शिक्षण अर्धवट राहिलं होतं. सगळं जे आहे ना कुणाल, ते सगळं माझ्या माहेरकडून आहे. माणसं कशी असतात ती मला आता लॉकडाऊनमध्ये आणि आता कसं माहिती, शब्दाचा तरी मान ठेवावा माणसाने. आणि त्यावेळेस आमची ट्रीटमेंट चालू होती दोघांची पण. दोन वेळा त्याला आम्ही मरता मरता वाचवलेलं आहे.
एवढं एवढं राहिलं.
ते छोटं छोटं आहे ते ना,
हा मग हे पण इथं पण थोडं थोडं राहिलेलं.
आणि आता हे पण आहे इकडचं
ही बघा इतकी फुलं आज निघालेत पारिजातकाची. आता थंडी चालू झाली ना त्यापासून फुलं की नाही अशी भरपूर फुलाला सुरुवात झालेली आहे.
हे टाकू ह्याच्यामध्ये, चाफ्यात टाकू काय? हे बघ तार काय हे चाफ्यात टाकते फुलांचं. चला निघाले एक राऊंड मारायला. स्कूटी कशी ठेवून ठेवून पण बंद होते ना, त्याच्यामुळे एक राऊंड मारून येतात दोघंजणं. थंडी आहे ना आता चालू, त्याच्यामुळे जरा लक्ष ठेवावं लागतं स्कूटीवरती. इथे जवळच जातील. वाघ्या शेरू दिसलं तर घेऊन या सांगा ती. निघाले बाप बेटे बघा. <laughs> गेले, चला गेले बघा दोघं जण असे राऊंड मारायला. म्हणजे असं खूप आनंद होतो जेव्हा कुणालच्या बाबा आणि कुणाल एकत्र असतं ना, मला इतकं ब म्हणजे बरं वाटतं ना बघून. त्या दोघांचं खूप चांगलं जमतं, खूप सा छान असं बॉन्डिंग आहे त्यांचं. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते sadha swayampak या आपल्या चॅनलमध्ये. तर सगळ्यात आधी तुम्हाला मी सांगते ह्या स्कूटीबद्दल. म्हणजे सांगायचं होतं जेव्हा कुणाल गावी आला ना त्याच वेळेस सांगायचं होतं, पण कुणालच्या बाबांचा वाढदिवस आणि सर्व पाहुणे वगैरे बघा होते ना घरामध्ये, त्याच्यामुळे थोडासा वेळ मला कमी पडला आणि मग सांगायचं राहून गेले. आत्ता सांगते. तर ही जी स्कूटी आहे ना, आपले एक सबस्क्रायबर आहेत, नीताताई त्यांचं नाव आहे, त्यांनी कुणालला की नाही गिफ्ट दिलेले. म्हणजे त्यांच्या मुलीची ही स्कूटी आहे आणि त्यांच्या मुलीचं की नाही आता म्हणजे मला वाटतं लग्न वगैरे आहे, तर त्यांचा मागे मला फोन आला की असे असे आमच्याकडे स्कूटी आहे, तर कुणालला म्हणजे द्यायचे मला.
जेव्हा कुणाल इथे गावी राहायचा तो क्लास बघा जायचा ना इकडनं चालत, त्याने जो कोर्स केला त्यासाठी जायचा, इकडून तो तरळ्यामध्ये चालत जायचा, येताना पण चालत यायचा. आणि त्यावेळेस त्या ताईने इथे गावी राहायच्या, त्यांनी बघितलं कुणालला की मी रोज बघायच्या त्या, त्या क्लासच्या इथेच राहायच्या त्या. आणि मग त्यांना असं खूप वाईट वाटायचं की इतक्या लांबून तो मुलगा चालत येतो, चालत जातो. त्याच्यामुळे त्यांना असं वाटलं की आता ही जी मुलीची स्कूटी आहे ती म्हटलं ह्याला आपण देऊया असं. तसं त्यांचा फोन आला मला की असंच आहे तर चालेल का तुम्हाला वगैरे असं. त्याच्यामुळे मग त्यांनी मग मुंबईला असताना कुणालला बोलवलं आणि मग ते स्कूटी त्यांना म्हणजे कुणालला देऊन टाकलेली असं. आता ती स्कूटी कुणालला म्हणजे उपयोगी पडणार आहे आता इथे गावी. तर आता मुंबईवरनं गावी येताना तो मग घेऊन आला मग गावाला असं सगळ्या गोष्टी आहेत. म्हणजे खरं म्हटलं तर त्यांनी नाही सांगितलं होतं की तुम्ही नका सांगू, म्हणजे असं दिलेलं असतं की सांगायचं नसतं कोणाला, पण मला ते योग्य नाही वाटलं की कोणीतरी आपल्याला काही वस्तू दिलेली आहे तर सगळ्यांना माहिती पडायलाच पाहिजे. त्यांना मी ना सांगितलं की नाही, म्हटलं मी सांगणार सगळ्यांना, माहिती पडू दे म्हटलं सर्वांना असं. आणि कालच्या व्हिडिओमध्ये भरभरून सगळ्यांच्या कमेंट्स आलेल्या आहेत, खूप जणांनी त्या कमेंट्सच्या माध्यमातून आम्हाला आधार दिलेला आहे. नाही होईल सगळं चांगलंच होणार आहे, मला विश्वास आहे, देवावरती पण विश्वास आहे आणि कुणालवरती आणि खास करून माझ्या नवऱ्यावरती मला विश्वास आहे. कुणालचे बाबा जास्त असे बोलत नाही व्हिडिओमध्ये, पण ते काय करू शकतात याच्यावरती मला शंभर टक्के विश्वास आहे. हा बघा आला, बाप रे, हा बघा पुरा चिखलात लोळून. बस इथे, बस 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 बाबा, वाघे आलाय, वाघे आलाय. हा नाही तुम्ही आता बघा, हे आपले शेठ बघा, वाघ्या शेठ कसे चिखलामध्ये बघा लोळून आलेले आहेत. काय करायचं ह्याचं सांगा बरं. नेहमी नेहमी हा वाघ्या ना चिखलामध्ये लोळून येतो, म्हणजे जेव्हापासून पाऊस थांबलेला आहे तिथपासून रोजचं हे चाललेलं आहे. आज कुणाल जेव्हा वैतागणार आहेत अक्षरशः माझ्यावरतीच. <laughs> माहिती आहे मला ते काय म्हणतात, सगळे तुझे लाड आहेत असं सगळं ते मला म्हणतात. आता ह्याला आज आंघोळ घालावीच लागणार आहे. आता हा इतका लोळून आलाय म्हणजे शेरू आता किती चिखलाने माखला असेल याचा अंदाज घ्यायला पाहिजे. पण जास्त शेरू असं चिखलात जात नाही, ह्याला भरपूर असं पाहिजे, ओलावा ह्याला पाहिजे, थंडावा थंडावा शोधण्यासाठी हा चिखलात जाऊन बसतो. अरे फटाका फुटला, फटाका फुटला. हे तहान लागले म्हणजे हा किती लांब गेला असेल ह्याचा विचार करा तुम्ही. हा डॅमजवळ जाऊन आले, डॅमजवळ. बशा पाणी पिण बस तिथे, नंतर नाव नाव करूया आपण. शेरू पण ना आपला आलेला आहे. हा कुणालच्या बाबांना तिकडे डॅमजवळ सापडला, <laughs> तिथं होता आणि मग त्यांच्यासोबत शेरू पण आलेला आहे. आता गेले पाणी चालू करायला दोघंजण गेलेले आहेत, पाणी नाही आपल्याकडे आज. तर पाण्याचं मी सांगत होती, पाणी आज आपल्याकडे अजिबात नाही आहे, त्याच्यामुळे आता पाणी अगोदर भरायचं आहे.
झाडांना पण आता पाणी की नाही घालावं लागतं, कारण आता पाऊस गेलेला आहे. आता म सात आठ दिवस होऊन गेलेत ना, माती अशी सुकत चालली आहे, त्याच्यामुळे झाडांना पण आता पाणी की नाही घालावं लागणार आहे. म्हणजे जी छोटे छोटे रोपं आहेत ना त्यांना घालावंच लागणार आहे, बाकी मोठ्या झाडांचं काय असं चिंता नाही. तर आता पाणी चालू होईल. पाईप बघा इथे मी लावून ठेवलेलं आहे. आणि साफसफाईचं आज थोडंसं राहिलेलं आहे, म्हणजे हे जे मागचं आपले पडवी आहे ना मागची, ती याला आज करायचं आहे. आता हे पहिला पाण्याचं काम झालं का मग ना ते करायला घेणार. मी आता नाश्त्याची थोडीशी तयारी करून ठेवलेली आहे. मी चपाती भाजी आता करते नाश्त्यामध्ये, सर्व रेडी करून ठेवलेलं आहे. म्हणजे बेसिक जी तयारी असते ती करून ठेवलेली आहे. आता पटकन फक्त बनवायचं आहे. पण सगळ्यात आधी मला पाणी भरून घेते. हा बघा पाईप आता लावला आहे, तो लावला आहे डायरेक्ट त्या माडामध्ये. म्हणजे अगोदर की नाही खराब पाणी येतं ना, मातीचं पाणी असतं, ते डायरेक्ट ते झाडाला जाईल. आणि त्यानंतर मग थोडंसं झाडांना पाणी घालायचं आणि मग सगळं टाक्या वगैरे की नाही पटापट भरून घेणार. आता हे पाणी व्हायला जवळजवळ अर्धा ते पाऊण तास जाईल. हाय राम, पाणी भरून झालं आमचं. आणि पाणी भरता भरता बघा किती काम केलेलं आहे आम्ही आज, भरपूर काम केलेलं आहे. तर हा थोडासा भात रात्रीचा तो फोडणीला घातला माझ्यासाठी. हे ते पुलके बनवलेले आहेत आणि ही बघा पालेभाजी केली. म्हणजे लेकाला माझ्या पुलके की नाही भरपूर आवडतात कुणालला, त्याच्यामुळे असं बनवलेत. तर ही बघा देवपूजा करून झालेली आहे आत्ताच. आज ना आपल्या बागेमध्ये चाफा भरपूर फुललेला आहे आणि अजून झाडावरती सुद्धा चाफा आहे, खूप फुलला आहे, खूप फुलला आहे चाफा. इथे बाहेर कामं चालू आहेत. जी नेट लावलेली आहे ना ते काढायचं काम चाललं आहे. आता ह्या साईडला पण केळीच्या इथे पण बघा नेट आहे, ती पण काढतायत. म्हणजे आता हवा घरामध्ये खेळती राहील. सावकाश सावकाश करा ते. आणि इथे उत्तर दिशेला बघा एक खिळा ठोकला आता आणि इथे ती फोटो फ्रेम लावायची. तर ही फ्रेम आहे ती कुणाललाच सांगणार मी लावायला. कुणाल की नाही आता येताना मुंबईवरनं ही फ्रेम नवीन बनवून तो घेऊन आलेला आहे. हे त्याच्या आईचा फोटो आहे, कुणालच्या आईचा. आणि आज हिच्याबद्दल मी थोडंसं बोलणार आहे तुमच्याशी. ते बघ हसते ना फोटोमध्ये, <laughs> मला असं वाटतं हसते खरोखर. <laughs> हां नाही, मला जाणवते हसते म्हणून. दिसायला कशी साधी सिंपल कुणालची मम्मी. चला आता मग आजच्या विषयावरती बोलूया. हा जो विषय आहे तो आताचा नाही आहे, म्हणजे मला वाटतं मी काहीतरी दोन तीन वर्षापूर्वी एक व्हिडिओ टाकला होता आणि तेव्हा पण मला भरपूर अशा कमेंट्स आल्या होत्या कुणालबद्दल की कुणाल कोणाचा मुलगा आहे ते सांगा आम्हाला. पण त्यावेळेस मला योग्य नाही वाटलं सांगणं आणि मी नाही सांगितलं. आता हल्ली हल्लीसुद्धा मला कमेंट्स यायला सुरुवात झालेली आहे की कुणालबद्दल आम्हाला सांगा म्हणून. म्हणजे मागच्या वेळेस मी सांगितलं होतं की दिवाळीच्या आसपास मी शेअर करीन ह्या गोष्टी तुमच्याशी, आणि आत्ता ती वेळ आलेली आहे शेअर करायची. मागच्या आता व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं त्याच्या जॉबबद्दल वगैरे.
तर ह्या सगळ्या गोष्टी की नाही एकमेकांशी जुळलेल्या आहेत आणि म्हणूनच मला वाटलं की आता बोलायला पाहिजे. मला तो दिवस ना आजही आठवतोय जेव्हा कुणाल माझ्याकडे आला तेव्हा आठ महिन्याचा होता कुणाल. आणि कुणालच्या बाबांनी त्यावेळेस मला जे शब्द सांगितले होते ते मला आज पण आठवतात की आज आपण ह्या मुलाला आपल्याजवळ घेतोय, पण ज्यांनी तुझ्याकडे ही जबाबदारी दिलेली आहे त्या माणसांकडं तू अपेक्षा ठेवू नकोस. ज्यावेळेस आपली वेळ खराब असेल, म्हणजे हे कुणालच्या बाबांचे शब्द त्यावेळी होते ज्यावेळी कुणाल आठ महिन्याचा होता आणि ते शब्द आज खरे ठरत आहेत. त्याच्यामुळे ही गोष्ट मला तुम्हाला खास सांगावीशी वाटते. म्हणजे कुणालच्या बाबा असे म्हणाले होते की जेव्हा आपली वेळ खराब असेल आणि त्यावेळेस ही माणसं आपल्याला साथ देतील किंवा आपल्या मुलाचं काही म्हणजे कुणालचं आपल्या काही करतील अशी अपेक्षा तू ठेवू नकोस. हे त्यांचे शब्द मला आज पण आठवतात. पण त्यावेळेस मी असं दुर्लक्ष केलं की नाही, ज्यांनी मला सांगितलेलं आहे आणि ज्यांच्या विश विश्वासावरती मी ही जबाबदारी घेते ती लोकं अशी जेव्हा वेळ माझी खराब होईल त्यावेळेस कुणालला म्हणजे माझं सोडा आमचं सोडा पण कुणालला ती लोकं दूर करणार नाही असं मला वाटलं होतं. पण आज ती वेळ आलेली आहे आणि मी सगळं बघते. लॉकडाऊनमध्ये सुद्धा बघितलं आणि आत्ता पण बघते मी. लॉकडाऊनमध्ये जेव्हा खरोखर गरज होती कुणालला, त्याचं शिक्षण अर्धवट राहिलं होतं. म्हणजे माझी अशी अपेक्षा होती की निदान दोन तीन वर्ष तरी त्यांनी कुणालला सांभाळावं त्या शिक्षणासाठी. पण खूप मी हातापाया जोडले पण कोणी तयार झालं नाही. माझ्या माहेरची माणसं, खास करून माझी आई. म्हणजे आपण बघा आईशी सगळ्या गोष्टी शेअर करतो ना, तर तिला मी भरपूर असे फोन कॉल करायचे आणि सांगायचे की निदान म्हणजे आम्ही गावी यायच्या आधी की फक्त कुणाला दोन तीन वर्षासाठी तरी सांभाळा तुम्ही त्याच्या शिक्षणासाठी. पण तेव्हा पण कोणी तयार झालं नाही. आणि आत्ता जेव्हा त्याचं जॉबचं चाललेलं आहे तेव्हा पण फक्त एक वर्षभर त्याला तिथे मला मुंबईला ठेवायचं होतं. त्याचं जे इंटर्नशिप आहे ते फक्त पूर्ण होण्यासाठी, पण त्यात पण त्यांना खूप अडचणी येतात, म्हणजे त्यांना खूप असं जड जातं त्याला सांभाळणं. त्याच्यामुळे मला असं वाटलं की नाही आता बोलायला पाहिजे ह्या गोष्टींबद्दल. सगळं जे आहे ना कुणाल ते सगळं माझ्या माहेरकडून आहे. आम्ही ती पाच भावंडं म्हणजे तीन बहिणी आणि दोन भाऊ. माझे भाऊ लहान आहेत माझ्यापेक्षा, म्हणजे माझ्या मागचे दोन भाऊ आहेत आणि मी तीन नंबर, माझ्या पुढचे एक दोन नंबर बहीण आणि सगळ्यात मोठी बहीण माझी, म्हणजे माझ्या सख्ख्या बहिणीचा मुलगा कुणाल, माझ्या सख्ख्या मोठ्या बहिणीचा. आता जो फोटो घरात बघा लावलेला आहे ना, ती माझी सख्खी मोठी बहीण. पूर्ण फॅमिली कुणालची आता नाही आहे, म्हणजे कोणच नाही. त्याचा आई वडील, त्याच्या दोन बहिणी होत्या, सगळे ऑफ झालेले आहेत, कोणीच या जगामध्ये नाही आहे. त्यांना काय झालं म्हणजे ते तुम्ही काहीच विचारू नका, मी ते नाही तुम्हाला सांगू शकत. ह्या खूप पर्सनल गोष्टी आहेत, त्याच्यामुळे मी त्या गोष्टी तुमच्याशी नाही शेअर करणार. तर आठ महिन्याचा होता त्यावेळेस कुणाल किन्या माझ्याकडे आला आणि ही पूर्णपणे जबाबदारी घेतली होती माझ्या माहेरच्या माणसाने. माझ्या आई आहे, भाऊ आहे, बहीण, त्या सगळी त्यात आले. माझा हा शब्द मी काढून टाकते कारण ते आता काही नातं तसं राहिलेलं नाही आहे. माणसं कशी असतात ती मला आता लॉकडाऊनमध्ये आणि आत्ता कसं माहिती पडलेलं आहे.
त्याच्यामुळे माहेरची माणसं हा शब्द मी वापरेन इथे. तर त्यावेळेस त्यांनी मला आठवतं अजून पण की जेव्हा कुणालचा मामा मला बोलला होता की फक्त तू ह्याला सांभाळ, त्याचं जे काही असेल ते सगळं आम्ही बघू, फक्त तू ह्याला सांभाळ, हा त्याचा शब्द. पण त्या शब्दापासून ती लोकं आज फिरलेत. त्याच्यामुळे खूप असं वाईट वाटतं या गोष्टीचं की माणसाने निदान स्वतःच्या शब्दाचं तरी भान ठेवावं की आपण आपल्या तोंडातून कोणते शब्द वापरतोय, निदान त्या शब्दाचा तरी मान ठेवावा माणसाने. मी त्यावेळी शब्द दिला होता, मी आणि कुणालच्या बाबांनी, त्या शब्दावर आम्ही आजही ठाम आहोत. अजून पण त्याला जे काही लागेल कुणालसाठी आम्ही अजूनही करतोय. म्हणजे आठ महिन्याचा होता तिथपासून ते आज कुणाल बावीस वर्षाचा झालेला आहे, तिथपर्यंत आम्ही अजूनही त्याच्या पाठीशी ठामपणे उभे आहोत. तर मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी असं पण सांगितलं होतं की मुंबईवरनं आम्हाला कॉल यायचे जेव्हा कुणाल गावी यायचा सुट्टीमध्ये, आणि मग आम्हाला वाटलं तसे शब्द बोलाय म्हणजे बोलले जायचे. ह्या गोष्टी पण खऱ्या आहेत, ह्या गोष्टी मी कधी शेअर नाही केल्या, पण खूप अशा कधी कधी तर असं खालच्या थराला जाऊन पण शब्द वापरले होते. म्हणजे कुणालच्या बाबांवरती आणि आमच्यावरती असे आरोप केले गेले होते, प्रॉपर्टी हे ते सगळं असे पैसा अडका असं ह्या बाबतीत पण आमच्यावरती आरोप केले गेले होते. तरी पण आम्ही दुर्लक्ष केलं की जाऊ दे, आपला मुलगा तिथे राहतोय, त्याच्या भविष्यासाठी आपण म्हटलं सगळं सहन करूया. ह्या सगळ्या गोष्टी आहेत. पण मी त्याला आम्ही सांगत होतो की नको, तू तिथे राहू नको, त्याच्यासाठी आम्ही शांत होतो. पण त्याला असं विश्वास होता की नाही, माझी आजी आहे, माझे मामा मावशी सर्व आहेत मला बघणारे. पण त्याला जेव्हा ह्या सगळ्या गोष्टी कळल्या, त्यांनी स्वतः फोनवरती सगळं ऐकलं, तेव्हा त्याला ह्या सगळ्या गोष्टी समजल्या आणि मग तो निघून आला. त्याला कसं जाणवायचं, पण तो कसा आधी बोल बोलायचा नाही कधी. अजून बऱ्याचशा गोष्टी आहेत, म्हणजे भरपूर असं काही आहे जे मी तुमच्याशी शेअर करू शकते. भरपूर आहे, भरपूर आहे सांगण्यासारखं, खूप आहे. जितकं मी सांगेन तितकं कमीच आहे. आणि आता जे काही तुमच्याशी बोलले ना, आम्ही सगळ्या गोष्टी कुणाला माहिती आहेत. त्यांना क म्हणजे त्या कुणाला कसं माहिती पडलं की माझे आईवडील म्हणजे आम्ही नाही आहोत त्याचे आईवडील, ह्या सगळ्या गोष्टी, ह्या हा पण एक सस्पेन्स आहे त्या ह्या स्टोरीमध्ये. भरपूर आहेत, भरपूर गोष्टी आहेत. आणि मग कसं आम्ही सर्व हँडल केलं त्याला लहानपणापासून ते आत्ता बावीस वर्षाचं होईपर्यंत, खूप साऱ्या अशा गोष्टी आहेत. म्हणजे सांगायला गेलं ना की असे मोठे मोठे व्हिडिओ तयार होतील. आणि अजून पण एक खूप मोठी गोष्ट आहे, म्हणजे ती गोष्ट जी आहे ती मी तुमच्याशी नाही शेअर करू शकत. म्हणजे मला जरी असं वाटलं तरी पण मी नाही सांगू शकत. त्याच्यामुळे ज्या गोष्टी खूप पर्सनल आहेत त्या मी तुमच्याशी नाही शेअर करणार. आता जे काही तुमच्याशी मी बोललेले आहे त्या सगळ्या गोष्टी कुणाला माहिती आहे, त्याला सगळं माहिती आहे की मी त्याची कोण आहे, कुणालचे बाबा त्याचे कोण आहेत, त्याला सगळ्या गोष्टी त्याला माहिती आहेत. सगळ्यात महत्त्वाचं काय तर इथे मी कुणालच्या बाबांचं थोडंसं कौतुक करीन.
कारण स्वतःचं मूल सांभाळणं आणि दुसऱ्याच्या मुलाला जवळ करणं, त्याला सांभाळणं ही सगळ्यात मोठी गोष्ट असते. असं मी का म्हणते हे तुम्हाला नाही समजणार, पण मला माहिती आहे, त्या देवाला माहिती आहे आणि जी माझी माहेरची माणसं आहेत त्यांनासुद्धा माहिती आहे सगळं. त्याच्यामुळे कोणी जर का माझ्या नवऱ्याला दोष देत असेल तर तुम्ही पूर्णपणे चुकीचे आहात. आता ही गोष्ट मी तुमच्याशी बोलते कारण फोनवरती ज्या काही गोष्टी आम्हाला ऐकवल्या गेलेल्या आहेत त्याच्या आधारावरती हे सर्व मी तुमच्याशी शेअर करते. मला वाटतं समोरच्या त्या व्यक्ती पण व्हिडिओ कदाचित बघत पण असतील, तर तुमच्यापर्यंत मग ह्या बातम्या जाऊ देत की कोण काय केलं आहे आणि कोणी काय केलं नाही आहे, त्या ह्या सर्व गोष्टी आहेत. भरपूर काही आहे सांगण्यासारखं, पण मला वाटतं बस झालं आता इथपर्यंत. एवढीच गोष्ट खा भरपूर आहे तुमच्यासाठी की कुणाल कोणाचा मुलगा आहे आणि कुणाल आठ महिन्याचा होता आणि आता तो बावीस वर्षाचा आहे. हा जो मधला कालावधी गेलेला आहे आणि हा जो मधला काळ आहे, एक एक दिवस मला आज पण आठवतोय. आम्ही दोघांनी त्याला कसं लहानाचं मोठं केलं आहे हे आमचं आम्हालाच माहीत की कसं त्याच्या मागे आम्ही <laughs> रात्रंदिवस जागरणं करून आणि कसं त्याला इथपर्यंत सांभाळत आणलेलं आहे ते आमचं आम्हालाच माहीत आहे. त्याच्यामुळे जे कोणी आमच्यावरती आरोप करतायत, खास करून माझे माहेरची माणसं, त्यांना ह्या गोष्टी नाही कळणार. कुठून तरी दुरून दुरून काही काही गोष्टी ना आम्हाला ऐकायला येतात आणि त्या चुकीच्या असतात. त्याच्यामुळे त्यावेळी ना खूप राग होतो, संताप येतो ह्या गोष्टींचा की अशा माणसांना काय सांगावं. आम्ही दोघं नवरा बायको इतकेही सा स्वार्थी नाही आहोत की स्वतःचा फायदा करण्यासाठी आम्ही त्या मुलाचा वापर करू. अशा बाबतीतसुद्धा आमच्या कानावरती ना गोष्टी आलेल्या आहेत. तर व्हिडिओचा शेवट करताना फक्त मी एकच गोष्ट मी सांगेन जी दोनशे टक्के खरी आहे. जेव्हा कुणाल आमच्या आयुष्यात आला आणि एक वेळेस ना असा तो दिवस आला, असा तो क्षण आला ना की आम्हाला डिसिजन घ्यावं लागलं की एकतर तुम्ही ह्या मुलाला मोठं करा किंवा तुम्ही स्वतःचं मूल जन्माला घाला. आणि त्यावेळेस आमची ट्रीटमेंट चालू होती दोघांची पण. हे आम्ही दोघांनी पण विचार केला, कुणालच्या बाबांनी आणि मी, की आत्ता जो आहे आपल्याकडे, म्हणजे कुणाल त्यावेळेस आमच्याकडे होता, त्याला आपली जास्त गरज आहे आणि आपल्याकडे जे नाही, म्हणजे आता जन्म झालेला नाही आहे, त्याचा आपण विचार का करावा, असा विचार करून आम्ही आमची जी ट्रीटमेंट आहे ती थांबवली. आणि मग जे काही सगळं होतं ते कुणालच्या मागे आम्ही सगळं, म्हणजे आमचं संपूर्ण आयुष्य दोघांचं पण त्याच्या मागे आम्ही घालवलेलं आहे. त्यावेळेस माझं वय होतं तेवीस वर्ष. तो दिवस आणि आजचा दिवस म्हणजे कसं त्याला लहानाचं मोठं केलं आहे ते आमचं आम्हालाच माहीत आहे.
आणि या संपूर्ण कालावधीमध्ये दोन वेळा त्याला आम्ही मरता मरता वाचवलेलं आहे कुणालला. त्यामुळे जे कोणी आमच्यावरती चुकीचे आरोप करतात ना, त्यांनी बोलताना किंवा इकडे तिकडे बातमी पसरवताना सांभाळून बोलावं. तुम्ही जे काही तिथे बोलता सगळ्या बातम्या आमच्यापर्यंत पोचतात, त्याच्यामुळे खूप वाईट वाटतं आम्हाला ह्या गोष्टींचं. आम्ही नवरा बायको काय आहोत ते आमचं आम्हालाच माहिती आहे आणि त्या देवाला माहिती आहे. त्याच्यामुळे फारसा आम्ही त्या गोष्टींचा विचार करत नाही, पण खूप वाईट वाटतं ह्या गोष्टींचं कधी कधी. तर ठीक आहे, आता सगळ्यात शेवटी काय तर कुणाल माझा मुलगा आहे, मी त्याची आई आहे, कुणालचे बाबा त्याचे वडील आहेत, हे सत्य आहे आणि हे त्याला माहिती आहे. हे जे सत्य आहे ते कोणी बदलू शकत नाही आहे. तर चला आता काय जी गोष्ट होती ती तुमच्याशी शेअर केलेली आहे. आज ना असं खूप असं मला वाईट वाटतं आतून की सोशल मीडियावरती मला हे सगळं शेअर करावं असं वाटतंय आपल्या घरातल्या फॅमिलीबद्दल वगैरे, पण कधी कधी नाईलाज होतो ना आणि त्यावेळेस बोलावं लागतं. म्हणजे चुकीच्या गोष्टी होतात ना त्यावेळेस मला वाटतं बोलावं लागतंच. आता मला तुमच्याशी बोलायचं होतं, म्हणजे कसं बोलू कसं तुमच्याशी शेअर करू मला काहीच कळत नव्हतं. शेवटी काय सोशल मीडिया आहे ते. देवाची पूजा केली मी आणि तुम्हाला माहिती आहे माझ्या देवघरामध्ये भगवद्गीता आहे. भगवद्गीतेची दोन पानं वाचली आणि त्या पानांमध्ये जे काही लिहिलं होतं त्याचा अर्थ मला कळाला आणि नाही वाटतं चला आज शेअर करूया, नाही तर माझं मन अजिबात तयार नव्हतं ह्या सगळ्या गोष्टी तुमच्याशी शेअर करायचं. पण गीतेमध्ये जे सांगितलेलं आहे त्याप्रमाणेच सगळ्या गोष्टी मी तुमच्याशी शेअर केल्या. त्या म्हणजे त्या गोष्टी मला पटल्या, जे भगवद्गीतेमध्ये सांगितलेल्या गोष्टी आहेत त्या मला पटल्या आणि म्हणूनच ह्या गोष्टी मी तुमच्याशी शेअर केल्या आहेत. तर चला मग ताईनो, आजचा हा जो व्हिडिओ आहे तो आता मी इथेच थांबवते. खूप खूप धन्यवाद.